नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता डिसेंबर महिन्यात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करावी या ठिकाणी सोयाबीनची विक्री, की ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता डिसेंबर महिन्यात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करावी या ठिकाणी सोयाबीनची विक्री, की ज्याच्यामुळे सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की आता डिसेंबर महिन्यात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करावी सोयाबीनची विक्री, की ज्याच्यामुळे आता सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. या तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनच्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी नक्की शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता डिसेंबर महिन्यात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करावी या ठिकाणी सोयाबीनची विक्री, की ज्याच्यामुळे सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं चला आता या ठिकाणी जाणून घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची भाव पातळी चार हजार ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे. डिसेंबर महिना सोयाबीनच्या भावामध्ये तेजीसाठी अत्यंत पोषक व अनुकूल असणार आहे, कारण डिसेंबर महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पाच ते आठ टक्क्यापर्यंत व अधिकतम म्हटलं तर दहा टक्क्यापर्यंत सोयाबीनचा भाव हा सुधारताना दिसू शकतो.
आणि डिसेंबर महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो सोयाबीनचा भाव वाढणार आहे त्याचा शंभर टक्के फायदा देशातील सोयाबीनच्या भावाला मिळणार. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की आता कोणती पण सरकार येऊ द्या महाराष्ट्रामध्ये सोयाबीनचा भाव वाढणं हे अटळ आहे, अढळ आहे, निश्चित आहे. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट एक लक्षात ठेवायला पाहिजे की कोणी किती म्हटलं तर जो भाव दिलेला असतो या ठिकाणी आश्वासनाच्या रूपात तो काय पूर्ण होत नाही. तुम्हाला सांगतो, तुम्ही या ठिकाणी सोयाबीनच्या भावामध्ये डिसेंबर महिन्यात सुधारणा पाहू शकता, त्याची वेगळं कारण आहेत. एक तर आंतरराष्ट्रीय बाजारामधील तेजी आहे, त्याचबरोबर देशामध्ये तुम्ही जर म्हटलं तर या ठिकाणी सरकारची आणि व्यापाऱ्यांची खरेदी, मिलवाल्यांची खरेदी आणि थोडी उत्पादनातील घट हे कारण कारणीभूत असणार आहेत. तर फक्त एवढंच बघितलं बा, सरकारनं काही पण नाही केलं तरी तुम्हाला सांगतो डिसेंबर महिन्यात सोयाबीनचा भाव सुधारणार. भाव पातळी तुम्हाला डिसेंबर महिन्यात चार हजार तीनशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान दिसणार, खास करून पंधरा डिसेंबर नंतर. मग सोयाबीन विक्रीचा विचार जो आहे की कोणत्या भावावर करायचा, तुम्हाला एक सल्ला देतो. बघा, किती पण तेजी आली तर सोयाबीनचा भाव एकतर सध्या पाच हजार पार जाणार नाही, गेला तर टिकणार नाही. मग विक्रीचा विचार करत असाल तर एकदा सोयाबीनची विक्री न करता साडेचार हजाराच्या वर सोयाबीनचा भाव जाऊ द्या, तिथं सोयाबीनचा भाव गेल्यानंतर तिथून प्रत्येक दोनशेच्या तेजीवरती जर पंचवीस पंचवीस टक्के सोयाबीन विक्रीला काढलं, असं चार टप्प्यात विकलं तर मला वाटतंय आपल्या सर्वांचा शंभर टक्के फायदा व्हायला काही हरकत नाही. आणि विक्रीचा जर तुम्ही विचार करत असाल तर तुम्हाला एकच सल्ला या ठिकाणी देतो, तुम्ही लक्षात घ्या, घाई नको, गडबड नको, एकदा नको, सगळं ठेवणं पण नको, असं टप्प्याटप्प्याने तेजीमध्ये सोयाबीन विक्री करा तरच आपला फायदा होईल. म्हणजे साडेचार हजाराच्या वर भाव जायला लागला की तिथून प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्याने सोयाबीन विक्री करणं हा आपल्यासाठी फायद्याचा मुद्दा आहे, फायद्याचा सौदा, एवढं मात्र खरं. मग आता भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.